महाराष्ट्रात मग कृषी क्षेत्रात असेल रोजगार देऊ शकलो असतो एक लाख लोकांना नुसतं फॉक्स आपलं सरकार होत महाविकास आघाडी सरकार होत तेव्हापर्यंत शंभर टक्के तो प्रोजेक्ट आपल्याच महाराष्ट्रात येणार होता आपल्याच तळेगावमध्ये येणार होता आमची बोलणी तशी झाली होती दोन चार व्हिजिट्स तिथे झाल्या होत्या आणि जे उद्योगपती होते जे काही त्यांची कन्सल्टन्सी फॉर्म होती प्रत्येकाला ते तळेगाव आवडलं होतं महाराष्ट्रात त्यांना यायचं होतं पण सरकार बदललं सरकार पाडलं गेलं रातोरात जे खोके हातोहात गेले पन्नास खोके असतील कोणाकडे सत्तर खोटे खोके असतील कोणाकडे शंभर खोके असतील हे खोके आणि खोटे आणि धोके हे सगळं सरकार बदललं आणि जेव्हा सरकार बदललं तेव्हा त्याच अधिवेशनात पावसाळी अधिवेशन, अधिवेशन मुंबईत चालू होतं तेव्हा मी पण मुख्यमंत्री घटनाबाहेर त्यांचं भाषण ऐकत होतो हे असं सगळं करून हे असं सगळं करून त्यांनी सांगितलं तो वेदांतावाला जणू काही कॉन्ट्रॅक्टर त्यांचा तो आला ना चार लाख कोटी घेऊन आला असं झालं तसं झालं हे सगळं आम्हाला आमदार म्हणून सांगितलं पण पुढच्या आठवड्यात वेदांता फॉक्सकॉन गेलं कुठे ऐकून आलं गेलं कुठे गुजरात जो प्रकल्प आपल्या राज्यात शंभर टक्के येणार होता तो गुजरातला गेलाच कसा जो प्रकल्प जे घटनाबाह्य मुख्यमंत्री त्यांनी खुर्ची काबीज केली सत्ता काबीज केली सांगत होते की आला चार लाख कोटी घेऊन आला एक तर पावणे दोन लाख कोटीचा प्रकल्प चार लाख कोटी सांगतात म्हणजे तेवढंही माहिती नाही पण हे सगळं होत असताना वरतून की कुठून फोन आला मला माहिती नाही पण जो प्रकल्प शंभर टक्के आपल्या राज्यात होता तो प्रकल्प गेला गुजरातला गुजरातची माझं काही भांडण नाही आहे गुजरातची काही वैर नाही जे काही गुजरातमध्ये जायचं असेल तामिळनाडूमध्ये जायचं असेल केरळात जायचं असेल लडाखमध्ये जायचं असेल मणिपूरला जायचं असेल केंद्र सरकार तिथे दंगली पेटलं तरी गेलं नाहीये पण मणिपूरला पण जायचं असेल ते थे उद्योग थे, ते उद्योग तिथे तिथे गेले पाहिजेत प्रत्येक राज्य जेव्हा विकसित होईल तेव्हा आपला देश पुढे जाईल ह्या भूमिकेचा मी आहे पण जेव्हा आमच्या महाराष्ट्रातलं हिसकावून नेता तुम्ही जे हमखास आपल्या राज्यात येणार होतं ते शंभर टक्के इथे येणार होतं आमच्या इकडच्या तरुण तरुणींना नोकऱ्या देणार होतं रोजगार निर्माण करून देणार होतं ते हिसकावून तुम्ही दमदाटी करून गुजरातला नेताना तिथे मला राग येतो जसं वेदांता फॉक्सवानचा प्रकल्प आहे तसं एअरबस टाटाचा प्रकल्प आहे एअरबस टाटा आपण तिथे नेणार होतो मिहानला नागपूर जवळ तिथे अनेक वर्ष मिहान ते बनून तसंच्या तसं पडलं होतं काही उद्योग तिथे जात होते पण तिथे जर आपल्याला अजून वेग द्यायचा असेल विदर्भामध्ये आपल्याला प्रगतीला वेग द्यायचा असेल तर मोठे प्रकल्प तिथे तिथे आले पाहिजेत आणि तो प्रकल्प आपण एअरबस टाटाचा मागे लागलेलो की चला मिहानमध्ये येऊ द्या नागपूरला येऊ द्या पण सरकार जेव्हा बदललं तेव्हा सगळी राज्य देशातली सोडली कुठे पाठवलं गुजरात तसंच रोह्यामध्ये आपण बल ड्रग पार्क करणार होतो संभाजीनगर छत्रपती संभाजीनगरच्या ऑरिक सिटीमध्ये मेडिकल डिव्हाइस पार्क करणार होतो अनेक असे उद्योग जे राज्यभरात आपण सगळीकडे प्रत्येक जिल्ह्यात आणण्याचा प्रयत्न करतो कारण हल्ली मी बघतो फाईव्ह स्टार एमआयडीसी फाईव्ह स्टार एमआयडीसी उद्योग मंत्री फाईव्ह स्टारमध्ये फिरतात पण आमच्या फाईव्ह स्टार सीमध्ये नवे उद्योग आलेत का नाही आलेत पण हे सगळे उद्योग जे आहेत जे आपल्या महाराष्ट्रात येणार होते जसं सा मी सांगितलं वेदांत फॉक्सकोन असेल एअरबस टाटा असेल मेडिकल डिवाइस पार्क असेल बल्क ट्रक पार्क असेल सोलर एनर्जी इक्विपमेंट पार्क असेल हे सगळं पाठवलं कुठच्या राज्यात गुजरातला पाठवलं ओ हे काय हे तर सोडाच आपली वर्ल्ड कपची फायनल क्रिकेट वर्ल्ड कपची फायनल किती लोकांनी पाहिली सगळ्यांनी पाहिली व्हायला कुठे पाहिजे होती ती वानखेडेला आपल्या मुंबईमध्ये पाठवली कुठे वानखेडेत असते तर जिंकलो असतो ना आपण हे तुम्ही बोलताय ना मी नाही पण हे माझं दुःख आहे जे ह्या मागच्या बॅनरवर लिहिलं ना महान्याय महानिष्ठा महाराष्ट्र ह्याच्यासाठी मी लढत आहे न्याय हा आम्हाला नको आहे आम्हाला आता कळलेलं आहे की न्याय कदाचित होणारच नाही कारण जसं काही घडत आहे जर तुम्ही संविधानाप्रमाणे चाललात जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान आपल्याला लिहून दिलेलं आहे जे आपण सगळे आंबेडकर प्रेमी जनता आहोत आज खास करून मी तुम्हाला सांगतो आपण सगळेच एक महान व्यक्ती थोर व्यक्ती आपल्या देशात होऊन गेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नुसतं आपल्या देशात नाही तर जगात जे काही टॉप व्यक्ती असतील त्याच्यामध्ये ही व्यक्ती असेल असं नाव असेल त्यांचं नाव आहे त्यांनी आपल्याला संविधान लिहून दिलं त्या संविधानाप्रमाणे पंच्याहत्तर वर्ष आपला देश चालला आम्ही सगळी जी शपथ घेतो ती संविधानाची शपथ घेत असतो त्याप्रमाणे चालत असतो मग मंत्री असतील माजी मंत्री असतील आमदार असतील खासदार असतील अगदी प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्री आत्तापर्यंतचे सगळे जे होऊन गेलेले आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहून दिलं त्याप्रमाणे चालतात तेच संविधान जर आपण पाळलं त्याच संविधानाप्रमाणे आपण जर गेलो तर उद्याचा जो निकाल येणार आहे ना अध्यक्ष जे निकाल देणार आहेत ट्रायब्युनल म्हणून तर हे जे चाळीस गद्दार आहेत जे पक्ष चोरणारे आहेत जे बाप चोर आहेत ते बाद होतील पण जर पण जर भाजपला जे संविधान लिहायचंय भाजपला जे संविधान बदलायचंय कारण त्यांना हे संविधान आवडत नाही त्यांना संविधान बदलायचंय जर त्यांच्या संविधानाप्रमाणे जर गेलो तर मग तुम्हाला माहिती आहे की आपली बाधीची वेळ येणार ठीक आहे जो काही उद्या निकाल येईल तो नील पण महत्वाची गोष्ट ही आहे की आम्ही आता जनतेच्या अदालतीत येतो आहोत कारण आम्हाला माहिती आहे की जे आत्तापर्यंत घडलं नव्हतं ते हा महाराष्ट्रात घडत आलेलं आहे अनिल देसाई साहेब साथ माझ्यासोबत आलेले आहेत ते गेले दीड दोन वर्ष अनिल परब साहेबांसोबत सुप्रीम कोर्टात जात असतात या पर्वाच्या हिअरिंगमध्ये पण असतात जसं मी सांगितलं की दोन संविधान आहेत आपल्यासमोर एक आपल्या देशाचं संविधान जे अधिकृत संविधान आहे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहून दिले त्याप्रमाणे जर चाललो तर चाळीस गद्दार बाद होतील पण जर निकाल वेगळा कुठचा यायचा असेल जर अन्याय आपल्यावर व्हायचा असेल तर ते भाजपच्या संविधानाप्रमाणे जातील मला अपेक्षा हीच आहे की जे अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर आमच्यात पण होते मग त्यानंतर मला वाटतं राष्ट्रवादी पक्षात होते मात्र भाजपामध्ये आहेत कदाचित पुढे काँग्रेसमध्ये जातील माहीत नाही किती पक्ष आपल्या राज्यात आहेत ते त्यांचा मार्ग निवडत असतात ते ते मोकळे आहेत पण त्यांनी आपल्या संविधानाशी इमान राखावं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानाशी इमान राखावं ही माझी मनोमन इच्छा आहे आणि ती मला वाटतं इच्छा आपल्या जनतेची देखील असेल पण आज आज मी तुमच्याकडे न्याय मागायला आलो नाही मला माहिती आहे तुम्ही न्याय करणार अन्यायाविरुद्ध आपण लढायला तयार आहोत पण हा अन्याय आणि हा न्याय ही जी लढाई आहे ही नुसतं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाची नाही आहे ही लढाई नुसतं आमच्या सोळा आमदारांची नाही आहे ही सगळ्या वाघांची नाही आहे ही सगळं जे आहे ते महाराष्ट्राबद्दल चाललेलं आहे जे मी आज तुमच्याकडे आलोय जे पुन्हा पुन्हा मी सांगतो महान्याय महानिष्ठा न्याय, महा न्याय कोणासाठी हवा आहे निष्ठा कोणाबद्दल आहे हा विचार करण्याची गरज आता आलेली आहे ही वेळ आलेली आहे जी महानिष्ठा आणि महान्याय मी बोलत आहे आपला महाराष्ट्र न्याय मागत आहे आता आपल्याकडे प्रत्येक जिल्ह्यामध्ये मी जिथे जिथे फिरत आहे प्रत्येक मतदारसंघात असेल प्रत्येक तालुक्यात असेल प्रत्येक शहरात असेल तुम्ही जाऊन विचारा की जी भाजपानी आणि ह्या खोके सरकारनी मिंदे गटाने जे सरकार काबीज केलेलं आहे जे घटनाबाह्य सरकार आहे जे आपल्या देशाच्या इतिहासात कधीही बनलं नव्हतं असं सरकार बनलेलं आहे तरी तुमच्या आयुष्यात चांगले दिवस अच्छे दिन आणले आहेत का आणले आहेत का गेले नऊ वर्ष आपण विचार करतोय की अच्छे दिन आएंगे अच्छे दिन आएंगे अच्छे दिन आएंगे आलेत अच्छे दिन आलेत नाही आलेत इथे अंगणवाडी सेविका बसलेल्या आहेत तिथे आहेत मला वाटतं सगळे दिसतात मला आले का नाही आलेत परवा तुम्हाला पण पर आंदोलनावर बसायला लागलं ना तुम्हाला मी एक ह्यांचा किस्सा सांगतो ह्या सगळ्या आपल्यासाठी ज्या मेहनत घेतात मला वाटतं कोविड काळामध्ये देखील तुम्ही खूप काम केलेलं होतं आणि उद्धव साहेबांनी सांगितले की तुम्ही आमच्या बहिणी आहात तुमच्यासाठी आम्ही लढणार म्हणजे लढणारच पण आज आज सगळीकडे प्रत्येक क्षेत्र हे कोलमडत चाललेलं आहे जसं मी तुम्हाला सांगितलं उद्योग क्षेत्र हे कोलमडलेलं आहे कदाचित पण उद्योग हा गुजरातला जाईल महानंदाचा दूध हे गुजरातला जाईल आत्ता गाडीत मी नितीनजीना सांगत होतो परिस्थिती अशी आहे की आपलं मंत्रालय देखील सुरत किंवा अहमदाबादला की आहे पण हे जसं झालेलं आहे तसं सरकारी क्षेत्र देखील काही ह्याच्यापासून दूर राहिलेलं नाही आहे सरकारी लोक सरकारी नोकर देखील त्रस्त आहेत सरकारी कर्मचारी देखील त्रस्त आहेत ओल्ड पेन्शन योजनेसाठी नागपूरमध्ये आम्ही पाहिलं होतं हजारो के लाखो लोक तिथे जमलेली होती त्यांची मागणी एकच होती आम्हाला न्याय हवा आहे आम्ही जेवढी मेहनत सरकारच्या योजना दाव पातळीपर्यंत देण्याचा प्रयत्न करत असतो आणि यशस्वी ठरतो आम्हाला आमचे रिटायरमेंटनंतरची काय गॅरंटी देता तुम्ही आज पाहताय तुम्ही अनेक जे मंत्री आहेत त्यांच्या कारखान्यांसाठी साखर कारखान्यांसाठी वेगळ्या वेगळ्या काही गोष्टींसाठी सरकार थक आम्ही देत असते पैसे देत असतात जे कोणी बुडाले तर ते भाजपमध्ये उडी मारतात पैसे मिळतात जे कोणी जेलमध्ये जायचे असतात त्यांना पण गॅरंटी मिळते की चला तुम्ही इक्बाल मिरचीचे मित्र असो की तुम्ही दाऊदचे मित्र असो भाजपात या वॉशिंग मशीनमधून तुम्ही स्वच्छ झालेला आहात आता तुम्ही मंत्री बनायला मोकळे हे कसं राज्य आहे जिथे आपल्या अंगणवाडी सेविका ह्याना आंदोलन करायला लागतं सरकारी कर्मचाऱ्यांना आंदोलन करायला लागतं एम पी एस सीचे जे स्पर्धा परीक्षा देत होतात त्यांना पण आंदोलन करायला लागलं का तर पोस्टिंग पाहिजे म्हणून काल परवाकडे तलाठी भरतीचा घोटाळा आलेला आहे दोनशे मार्क पूर्ण होते कोणतरी दोनशे चौदा मिळालेत <laughs> हे म्हणजे खोके सरकार सारख झालं <laughs> खातं चालवता आलं नाही त्यांना मुख्यमंत्री बनवलेलं आहे आणि तसं आपलं राज्य म्हणजे मूळ गोष्ट तुम्ही पहा की जो खरोखर काम करतो ज्याची निष्ठा या महाराष्ट्रासोबत आहे त्याला काही मिळत नाही आणि मिळण्याची अपेक्षा सुद्धा नाही आम्ही कोणी मिळ मिळवण्याचं काही अपेक्षा करत नाही पण आमच्या जे हक्काचं आहे ते पण तुम्ही पलीकडे नेता इथून चोरून नेता इथून हिसकावून नेता दमदाटी करून नेता उदाहरण सांगायचं झालं तर प्रत्येक रस्त्यावर आपल्या टोल आहे ना हा परवाकडे मुंबई हार्बर लिंक मुंबईला महाराष्ट्र म्हणजे मेनलँड महाराष्ट्र नवी मुंबई बरोबर जोडण्याचा जो प्रकल्प आहे उद्धव साहेबांनी त्याचं पहिलं गर्डर लॉन्चिंग केलं होतं दोन हजार वीस साली आपल्या दोन वर्षात पंच्याऐंशी टक्के काम पूर्ण झालं होतं दोन वर्षात पंच्याऐंशी टक्के काम पूर्ण झालं ह्या गद्दारांच्या दोन वर्षामध्ये पंधरा टक्के काम होऊ नये होतच नव्हतं होतच नव्हतं होतच नव्हतं पत्रकार परिषद घेतली मी फोटो टाकले सोशल मीडियावर टाकलं व्हॉट्सअपवर फिरवलं मग एकदम अचानक जाग आली अरे हे तर तयार आहे तीन महिन्यापासून तयार आहे पण तीन महिन्यापासून तयार, तयार असताना देखील उद्घाटनाची अजून वेळ मिळाली नव्हती आता कुठेतरी जाऊन सांगतायत या येत्या बारा तारखेला होईल ठीक आहे करा उद्घाटन पण नवीन ब्रिज आहे त्याच्यावर ह्यांनी जो टोल लावलेला आहे दोनशे पन्नास रुपयाचा टोल म्हणजे महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात तुम्हाला फिरायचं असेल तर पैसे द्यायला लागतात पण बुलेट ट्रेनला जर जागा द्यायची असेल तीन साडेतीन हजार कोटीची चार हजार कोटीची गुजरातला ती बुलेट ट्रेन जाते म्हणून तुम्ही फुकटात देता जागा हा कुठचा न्याय आणि कोणाबरोबर तुम्ही न्याय करताय का एवढा अन्याय माझ्या महाराष्ट्रावर करताय अनेक गोष्टी अशा अजूनही तश्या तशा पडलेल्या आहेत काल परवाकडे मी नवी मुंबईत गेलो होतो दिघा रेल्वे स्टेशन दिघा गाव अनेक लोक अंबरनाथ असेल कल्याण असेल डोंबिवली असेल नवी मुंबईत उतरायला दिघा गावला त्याला उतरायचं असतं था, पण त्याला ठाण्याला था झालं असतं आणि मग पुन्हा एकदा ते नवी मुंबईत येतात चार ते पाच लाख लोकांना प्रतिदिन ह्याचा फायदा होईल असं हे दिगा रेल्वे स्टेशन आहे आपले तिकडचे स्थानिक खासदार राजन विचारे साहेब अनेकदा त्यांनी पत्र व्यवहार केलेला आहे पार्लमेंटमध्ये ते त्यांनी विषय घेतलेला आहे आंदोलन केलेली आहेत सह्यांची मोहीम देखील केलेली आहे पण कसं बघा ब्रिज जर उद्घाटन करायचं असेल मी वरळीमध्ये माझ्याच मतदारसंघात ब्रिजचं उद्घाटन केलं डिलाय रोड तिथे आपली कोल्हापूरची खूप मंडळी राहते डिलाय रोडच्या आसपास तुम्हाला माहिती असेल आहे ना डिलाय रोडचा ब्रिज होतच नव्हतं होतच नव्हतं मग आम्ही नारळ फोडला आणि उद्घाटन केलं झालं रस्ता सुरू झाला केस पडली आमच्यावर ते ठीक आहे पण रेल्वे स्टेशनची गंमत अशी होते की आपलं ट्रेन चालवता येत नाही तो उद्घाटन करायचं तर कसं करायचं तर आम्ही पत्रव्यवहार करतोय पत्रव्यवहार करतोय केंद्रीय रेल्वे मंत्र्यांना आम्ही सांगितलं शेवटी चला आम्ही सेल्फी पण काढून पाठवतो तुम्हाला सेल्फी बुजची तुम्हाला तर पण हे रेल्वे स्टेशन तर सुरू करा प्रत्येक रात्री प्रत्येक रात्री त्यांचे वीज बिल चालू लाईट चालू पंखे चालू कॉन्ट्रॅक्टर नेमलेत कॉन्ट्रॅक्टरना पैसे जातात कोणाच्या खिशातून जातात पैसे आपल्या महाराष्ट्र म्हणून आपण त्यांचे पैसे देतो पण अजून उद्घाटन झालेलं नाहीये पुण्यात आत्ता होतो मी चार महिने तिकडचं एअरपोर्टचं टर्मिनल आहे चकाचक आहे पण उद्घाटनाची वेळ नाही आहे उरण लाईन तयार आहे उद्घाटनाची वेळ नाही आहे का नक्की असं होतं आहे की व्हायब्रंट गुजरातला वेळ आहे इतर राज्यांना काही त्यांची आवडती राज्य असतील त्याच्यासाठी वेळ आहे पण आपल्याकडे ह्या भाजपच्या आणि मिंदे गटाच्या व्ही आय पी ना मंत्र्यांना आपल्याच राज्यासाठी वेळ नाहीये हा हा त्रास जो आहे ना हा अनेकदा सहन करायला लागतो आणि गेल्या दोन वर्षात मी पाहिलंय महाराष्ट्रात अवकाळी पाऊस अवकाळी सरकार गारपीट हे सगळं कोसळत असतं आपल्यावर कधी दुष्काळ असतो कधी सुका दुष्काळ कधी ओला दुष्काळ कधी गारपीट होते कधी अवकाळी पाऊस होतो आता जानेवारी मध्ये कधी पाऊस पडलाय का आधी पण हे सगळं होत असताना गेल्या दोन वर्षामध्ये शेतकरी बांधवनं मदत नुकसान भरपाई एक रुपयाची पोचली नाहीये एक रुपयाची मदत शेतकऱ्यांच्या हातात पोचली नाहीये कधी मी मराठवाड्यात असतो कधी विदर्भात असतो कधी इथं पश्चिम महाराष्ट्रात आहे कधी उत्तर महाराष्ट्रात असतो मी शेतकरी शेतकरी बांधवांना जेव्हा विचारतो की मला तुम्ही सांगा गेल्या दोन वर्षात जे काही नुकसान तुमचं झालं असेल पर्यावरणामुळे एक तरी तुम्हाला रुपये तुमच्या हातात आलाय का मला सांगतात कधी आलेलं नाहीये पण हे देखील सांगतात की उद्धव ठाकरेंचं जेव्हा सरकार होतं तेव्हा आम्हाला मदत मिळायची त्यांची कर्जमुक्ती दोन लाखापर्यंत जी होती ती मिळाली पण आत्ताचं सरकार नुसतं आश्वासन देतं पुढे काही होत नाही ओल्ड पेन्शनवाल्यांना आश्वासन मिळालंय अंगणवाडी सेविकांना आश्वासन मिळालेलं आहे कदाचित खेळाडूंना आश्वासन मिळालेलं आहे आमच्या मुंबईतल्या आपल्या दहीहंडी मंडळांना आश्वासन मिळालेलं आहे वेदांता फॉक्स कोण आपल्या राज्यातून बाहेर गेलं तेव्हा काय सांगितलेलं ह्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प आपल्या राज्यात येईल पण हे आश्वासन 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 चाललेलं आहे तुमच्या हातात आणि आपल्या महाराष्ट्रात काही आहे का आज मी तुम्हाला विचारायला आलेलो आहे आज या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेची काय परिस्थिती आहे आपण पाहत आहे काल तर मी ऐकत होतो एक व्हिडिओ क्लिप आलेली आहे झूमवर मला वाटतं काही ते सीची बैठक चालली होती एक गद्दार खासदार दुसऱ्या गद्दार आमदाराला काय घालण्याशिवाय देतोय काय संस्कार आहेत हे कुठून आणलेत कुठे चालला माझा महाराष्ट्र हा जर प्रश्न विचारला ना तर उत्तर देता येणार नाही ना पण ह्यांना पण माहिती नाही आहे हे महाराष्ट्राला कुठच्या अंधारात घेऊन चाललेले आहेत आज महिलांना सुरक्षित वाटत नाही आहे जे महिलांना शिविगाळ करत असतात महिला खासदारांना शिवीगाळ करतात असे कॅबिनेटचे मंत्री त्यांच्या बाजूला बसवलेले आहेत महिलांवर अनेक वेगळे वेगळे प्रकार केलेले आहेत जे आरोप झालेले आहेत अशी मंत्रिमंडळात लोक बसवलेली आहेत आज गंमत अशी आहे की हे हिंदुत्व हिंदुत्व जे ओरडणारे पक्ष आहेत मुळात म्हणजे भाजप आणि मिंदे गट ह्यांनी अशी गंमत करून ठेवलेली आहे मुंबईमध्ये की आपल्याच गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या मिरवणुकीत एका गद्दार आमदारांनी बंदूक काढली लोकांना धमकवलं आणि पोलीस स्टेशनमध्ये अजून फायरिंग केलं असं मी ऐकलं ते सगळं असताना देखील आपल्याच एका गणपती बाप्पाच्या मंदिराला सिद्धिविनायकच्या मंदिराच्यावर त्या ट्रस्टवर ह्यांना अध्यक्ष म्हणून बसवलेलं आहे हे यांचं हिंदुत्व काय बोलायचं आहे ना नक्की देश चाललाय तरी कुठे आणि म्हणून आज मी तुमच्याकडे एवढंच विचारायला आलोय की आपण महाराष्ट्र म्हणून आता विचार करणार आहोत की नाही एकजूट येणार आहोत की नाही आज माझा तुम्हाला थेट सवाल आहे की हा सगळा जो अन्याय आपल्यावर होत आहे हे तुम्हाला दिसते की नाही आहे जाणवते की नाही जाणवते जे काही फंड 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 हे काढत आहेत कदाचित त्यांचे स्वतःचे किशे भरत चाललेत आज दोन पक्ष फोडलेत ह्या भाजपने आपले शिवसेनेला फोडलंय राष्ट्रवादी पक्षाला फोडलंय साहेबांच्या परिवाराला तोडलंय दोन पक्ष फोडून एक परिवार तोडून एकमेकांमध्ये भांडणं लावून मिळवलं काय आपल्या महाराष्ट्रासाठी जर प्रश्न विचारला ना तर ते आपल्या तोंडावर हसतात आणि पुढे निघतात पण उत्तर देण्यासारखं त्यांच्या हातात असून काही आलेलं नाही एक कागद नाही त्यांच्या हातात की जे सांगू शकतात हे आम्ही महाराष्ट्रासाठी केलेलं आहे आज महाराष्ट्राचं राजकारण कुठे चाललेलं आहे कुठच्या पातळीला चाललेलं आहे तुम्ही विचार करा ना <laughs> राज, महारा राजकारण आपण करतो हो कशासाठी राजकारण आपण एवढ्यासाठीच करतो हो की लोकांची सेवा करू शकतो एवढ्यासाठी हो करत असतो आपलं राजकारण म्हणजे समाजकारण असतं आपलं राजकारण म्हणजे प्रत्येक दिवशी उठल्यानंतर आज कुठच्या लोक कुठच्या लोकांना मदत करू शकतो कोलाचा आवाज बुलंद करू शकतो कुठे अन्यायाविरुद्ध लढू शकतो आणि अन्याय मुळात होणारच कसा हा विचार करणं गरजेचं आहे पण आज जो महाराष्ट्र अन्याय सुरू आहे सगळं काही इतर राज्यांमध्ये पण आपल्या राज्यात काही नाही ह्याच्यावर विचार करण्याची वेळ आलेली आहे <coughs> आपल्याला आठवत असेल गेल्या पाच वर्षात आपण अनेक ठिकाणी वेगळी वेगळी कामं करत आलेलो आहे भूमिपूजन उद्घाटन असतील शिवसेनेतर्फे आपण ही कामं करत आलेलो आहे पण आज जे सत्ताधारी पक्ष आहे नाही ते सत्ताधाऱ्यांना गरज आहे मला नाही थँक्यू जे सत्ताधारी पक्ष आहे मी त्यांना आज विचारतो भाजपला खास करून विचारतो पाच वर्षापूर्वी जम्मू आणि काश्मीरमधून तीनशे सत्तर कलम काढला गेला आनंदाची गोष्ट आहे आपली पण मतं त्याच्यात होती जे काढण्याची भूमिका होती त्याच्यात आपण अग्रेसर होतो नेहमी पुढे राहिलो की जम्मू काश्मीरमध्ये आणि एका आपल्या देशामध्ये एक देश एक संविधान आणि एक न्याय असायलाच पाहिजे ही आपली पण भूमिका आहे पण आज पाच वर्षानंतर मी विचारतो जसं तिकडे तीनशे सत्तर कलम काढला होता तसं ह्या दोन वर्षांमध्ये नवीन काही कलम आपल्या संविधानात आणलाय का तुम्ही जेणेकरून जर देशभरात कुठचं एकमेव राज्य असेल ज्याच्यावर अन्याय करायचा असेल ते म्हणजे महाराष्ट्र असा कुठचा कलम आणलाय का आज पंच्याहत्तर वर्ष आपल्या देशाला झाली प्रगती पथावर आपण नेतो महाराष्ट्र अर्थकारण असेल राजकारण असेल समाजकारण असेल सगळ्या विषयांमध्ये आपण एक वर असायचो असायचो की नाही नेहमी असायचो सगळ्या उद्योगपत्यांना वाटायचं की अरे महाराष्ट्रातच गेलं पाहिजे डायमंडचा बिझनेस असेल डायमंडचा धंदा असेल महाराष्ट्रात कृषी क्षेत्र असेल महाराष्ट्रात साखर कारखाना असेल महाराष्ट्रात इतर सगळं जे काही असेल महाराष्ट्रात पण आज महाराष्ट्रातून हे सगळं धमकावून हिसकावून नेलं जात आहे ह्याचा राग हा तुम्हाला देखील आला पाहिजे आणि आज ही जी काही परिस्थिती देशभरात आहे ही परिस्थिती लपवण्याचा प्रयत्न होत आहे पण मला वाटतं आज आपण ओळखून घेणं गरजेचं आहे की येणारं जे वर्ष आहे हे वर्ष जे आहे येणारे जे काही महिने असतील हे आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचे आहेत दोन हजार चोवीस परिवर्तनाचं वर्ष आहे दोन हजार चोवीस हे आपलं वर्ष आहे आणि आपल्याला निर्धार करायचा आहे की दिल्लीत सरकार कोणाचाही बसो महाराष्ट्रातून जे खासदार निवडून जातील महाराष्ट्रातून जे आमदार निवडून जातील महाराष्ट्राच्या विधानसभेत असो किंवा दिल्लीच्या लोकसभेत असो ते महाराष्ट्राशी एकनिष्ठ असायला पाहिजेत ते दिल्लीशी अशी नाही आपल्या महाराष्ट्राशी त्यांची एक नाळ जोडलेली आहे तर न्याय आणि निष्ठा ही त्यांची महाराष्ट्रासाठीच असायला पाहिजे आज तरुणांनी हा निश्चय केला पाहिजे कारण आज जर तुम्ही हा निश्चय केला नाहीत तर सरकार येत जातील जात जातील बदलत जातील अनेक वेगळे वेगळे प्रधानमंत्री होतील मुख्यमंत्री बदलत जातील सरकार बदलत जातील पण तुम्ही जसे आहात आपण जसे आहोत तसेच राहू प्रगती आपली नाही तर ह्या थोड्या लोकांची होतील आणि आज मला जे तुम्ही निवेदन दिले ना कुठच्या त्या पाटगाव धरणाचं कोणाचं आहे ते धरण ओळखून घ्या कोणाचं धरण कोणाचं आहे बरोबर आहे ते कोणाचे मित्र आहेत कुठच्या पक्षाचे मित्र आहेत ह्यांची प्रगती होईल पण आपली प्रगती होणार नाही बघता बघता उद्योग निघत गेलेले आहेत बघता बघता कृषी क्षेत्र आपलं कोलमडलेलं आहे आय एस आय पी एसच्या पण बदली पोस्टिंगसाठी पैसे मागितले जातात एंजिनियरच्या बदली पोस्टिंगसाठी पैसे मागितले जात आहेत हा महाराष्ट्र आपला कधी नव्हता आणि आज म्हणून मी तुम्हाला विचार विचारायला आलेलो आहे की आपण निर्धार करणार की नाही अन्याय विरुद्ध लढायचा निर्धार करणार की नाही करणार असाल तर मला हात वरती करून ही एकजूट दाखवली पाहिजे तुम्ही ही ताकद जी आहे ना ही भले असो भले मतपेटी असो कोणीही जरी अंगावर आला तरी ह्याला आडवं करण्याची ताकद ही तुमच्या हातात आहे हे ओळखून घ्या जर हात वरती करून आजूबाजूला बघा ही ताकद जर एकवटली ही ताकद जर एकत्र आली तर आंदोलनाची गरज नाही लागणार तुम्ही त्या खुर्च्यांमध्ये बसाल आणि आपला महाराष्ट्र चालवाल हा निश्चय करून आपण पुढे निघायचंय ह्या अन्याय विरुद्ध लढायला मी तयार आहे मी तेहतीस वर्षाचा तरुण आहे माझ्यासोबत तुम्ही सगळे येणार की नाही माझ्यावर हे आणतायत पूर्ण सैन्य ह्यांचं येऊ द्या मी अंगावर छातीवर वार घ्यायला तयार आहे तुम्ही माझ्यासोबत लढणार की नाही आपला जो पक्ष फोडलेला आहे हे महाराष्ट्र फोडायला निघालेले आहेत त्यांच्या विरुद्ध आपण लढाई लढणार की नाही तुम्हाला एकच सांगतो लढेंगे ते बचेंगे तो और भी लढेंगे लेकिन बचेंगे हम नहीं हम तो जीतेंगे वो बचेंगे तो और भी लढेंगे जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातरम